छगन भुजबळ ह्यो सगळ्यांचा मारेकरी, आरक्षणाचा मारेकरी छगन भुजबळ, मराठ्यांचा आरक्षणाचा मारेकरी तोच. ते तरी खाली टेकूस तर नसतं, मी तरी खाली टेकूस तर ते बंद नाही.
तुम्ही बोला.
महाराष्ट्र 5 मुख्यमंत्री सोडले त्याने.
बर.
देवेंद्र फडणवीस.
अजितदादांबद्दल काय मत आहे?
ते देवेंद्र फडणवीस बरोबर गेर टाकीतो कोणाला पण.
फडणवीस मुत्सद्दी नेते आहेत म्हणतात.
याला मुत्सद्दी म्हणतात काय? पेटायला ते आहे कोण का नो?
तुम्ही ओळखतच नाही.
ते काय ओळखायला काय, तो काय राष्ट्रपती थोडाच आहे, माझ्या राष्ट्रपतीचा आजा थोडाच आहे तो. त्याला काय इकडे तिकडे हिंडत आहे मिशा काढून आपलं. ते काय ते मावशी तमाशात एक लोकाला कर्माला नाही का आता बाया बाहेर राहते. ते तसं करमणूक आहे ते भाजपमधली मावशी. भाजपातल्या आमदाराची कमाई बी येते आणि करमणूक बी दोन्ही. ते घोटाळा समितीचा अध्यक्ष छगन भुजबळ, ते त्यालाच माहिती आहे सगळं. बोगस कुठं कुठं काय मिळतं, बियाणं मिळतं बोगस त्यालाच माहिती आहे, कोणत्या कंपनीत मिळतं. बोगस घोटाळा कसा करायचा हे त्याला माहिती आहे. त्याला बऱ्याच गोष्टी माहिती, प्रमाणपत्र कसे बोगस काढायचे हे त्याला माहिती, बोगस ओबीसी आरक्षणात कसे घालायचे. त्याच्यात परत मीडियात सांगत होते मी 20 पोळ्या खातो पूर्णाच्या, आणि तिथंच भागवतो परत. म्हणजे त्या पोळ्या मराठ्या जनतेच्याच पैशाच्या, ते दुसऱ्याचं नाही ना कोणाचं. काय याला हे असला मस्त असतो.